नगरचे युवा आमदार संग्राम जगताप यांची भूमिका गेल्या काही दिवसापासून बदललेली दिसत आहे. संग्राम भैया हे हिंदुत्ववादाचा पुरस्कार करताना दिसत आहेत. आज गुरुवारी त्यांनी सिद्धटेक येथील वादग्रस्त प्रकरणासाठी आंदोलनाचा इशारा दिला. कधी काळी सर्वसमावेशक चेहरा असलेले संग्राम भैया अचानक हिंदुत्वाचे पुरस्कर्ते कसे बनले, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी तेजस शेलार आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live चोवीस, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अहिल्यानगर शहर मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर माजी आमदार स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी या मतदारसंघात तब्बल पंचवीस वर्ष निर्विवाद हिंदुत्वाचा झेंडा फडकवला. मात्र त्यानंतर परिस्थिती बदलली. युवा वर्गाने राजकारणात लक्ष घातलं आणि आमदार संग्राम जगताप नावाचा नवा चेहरा राजकारणात उदयास आला. दोन हजार चौदाच्या मोदी व हिंदुत्ववादी लाटेतही संग्राम जगतापांनी शरद पवारांच्या डावपेचामुळे विजय मिळवला. तेव्हा अनिल भैयांचा पहिल्यांदा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस अशा सलग तिन्ही निवडणुकात संग्राम जगतापांनी दिमाखदार विजय कायम ठेवला. पहिल्या दोन्ही वेळेस संग्राम जगतापांचा सेक्युलर चेहरा कायम राहिला. मुळात शरद पवारांची राष्ट्रवादी सेक्युलर असल्याने संग्राम जगतापांना शहरातील सगळ्यांनीच मतदान केलं. यंदाच्या तिसऱ्या टर्मला मात्र संग्राम जगतापांच्या विजयात भाजपचाच म्हणजे हिंदुत्वाचा वाटा मोठा राहिल्याचे विश्लेषक सांगतात. हॅट्रिक केल्यानंतर मात्र संग्राम जगतापांच्या वागण्या बोलण्यात अचानक फरक जाणवू लागला. संग्राम भैया हे हिंदुत्वाच्या वाटेने जात असल्याचे दिसले. हा बदल नेमका का झाला याची काही कारणे सांगता येतील. त्यातील पहिलं कारण म्हणजे हिंदू नेतृत्वाची पोकळी. स्वर्गीय अनिल भैया गेल्यानंतर नगरच्या राजकारणात कट्टर हिंदू राहिलेला नाही. मुळात नगरचे राजकारण ज्या हिंदू मतावर चालते त्या हिंदूंना सध्या शहरात नेतृत्वच नाही. अनिल भैया गेल्यानंतर त्यांचा ठाकरे गट राज्यात सेक्युलर झाल्याचं दिसलं. विधानसभेची जागा न मिळाल्यामुळे नगर शहरातील ठाकरे गटाचा सध्या फांगड्या झाल्याचं दिसतंय. शहरात हिंदू नेतृत्वाची असणारी गरज कदाचित संग्राम जगतापांनी ओळखली असावी, म्हणूनच त्यांनी गेल्या काही दिवसांपासून प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतलेली दिसते. दुसरं कारण म्हणजे मनपा निवडणूक. आगामी दोन ते तीन महिन्यानंतर नगर शहरातील महानगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. गेली लोकसभा व विधानसभा निवडणुकीतील गणित पाहिलं तर मुस्लिम समाज हा महाविकास आघाडीसोबत कौल देताना दिसत आहे. त्यामुळे आता महानगरपालिका हातात ठेवायची असेल तर साहजिकच हिंदुत्वाचं राजकारण करावं लागणार आहे. कारण जगताप सेक्युलर राहिले तर हिंदू मताची विभागणी होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे एक गट्टा हिंदू मतांवर राज्य करायचं असेल तर हिंदुत्वाच्या भूमिकेशिवाय पर्याय नाही, हे कदाचित जगतापांनी हेरलं असावं, म्हणूनच जगतापांची भूमिका बदलली असावी.
जगतापांच्या हिंदू भूमिकेमागील तिसरं कारण म्हणजे पालकमंत्रीपद. सध्या अहिल्यानगर जिल्हा विभाजनाच्या चर्चा सुरू आहेत. येत्या सव्वीस जानेवारीला जिल्हा विभाजनाची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा विभाजन झाले तर अहिल्यानगर जिल्ह्याचे बॉस होण्याची नामी संधी आमदार संग्राम जगतापांना मिळणार आहे. कर्डिले, कोतकर, गाडे यांच्यासोबत जगतापांचे नाते होते आहे. त्यामुळे नगर दक्षिणेवर झेंडा फडकवणे जगतापांना सोपे जाणार आहे. नवीन जिल्हा झाला तर अजित पवार गटाकडून अहिल्यानगर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याची संधी जगतापांना मिळणार आहे. कारण त्यावेळी पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत सगळ्यात वरती असलेले राधाकृष्ण विखे व त्यांचा मतदारसंघ हा नव्या जिल्ह्यात जाणार आहे. त्यामुळे साहजिकच अहिल्यानगर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची लॉटरी आमदार संग्राम जगतापांना लागेल असे चित्र आहे. याच पालकमंत्रीपदासाठी भाजप आणि शिंदे गटही आपल्या मागे राहावा म्हणून संग्राम जगतापांनी कदाचित हिंदुत्वाची भूमिका घेतली असावी अशी शक्यता आहे. मित्रांनो, जगतापांनी हिंदुत्वाची भूमिका का घेतली असावी, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.